राम राम शेतकरी मित्रांनो, काल बांगलादेशने सांगितलं की कांदा आयातीची परवानगी देण्यात आलेली आहे आणि मित्रांनो ती परवानगी देताना त्यांनी म्हटलं आहे की व्यापाऱ्यांना जिथून कांदा आयात करायचा आहे तिथून परवानगी दिली जाईल. म्हणजेच मित्रांनो, व्यापाऱ्यांना जर वाटलं की भारतातील कांदा घ्यायचा ते भारतातील घेऊ शकतात, चीनचा घेऊ शकतात, पाकिस्तानचा घेऊ शकतात. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की इतर जगामधील जर विचार केला तर भारतीय कांद्यासमोर पाकिस्तानचा व चीनचा कांदा स्वस्त हा इतर देशामध्ये मिळत आहे. तर साहजिकच आहे की आपल्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे, आता बांगलादेश भारतीय कांदा घेणार का चीनचा घेणार का पाकिस्तानचा घेणार? दुसरा प्रश्न आहे, कांद्याचा बाजारभाव वाढणार का? तर मित्रांनो, असे काही महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये त्याची उत्तरे अगदी थोडक्यात पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, मी आजही आपल्याला सांगू इच्छितो, माझा बळीराजावरती आपण जॉईन बटन हे चालू केलेलं आहे. मेंबरशिप आपण त्यावर जाऊन घेऊ शकता. अगदी माफक शुल्क त्या मेंबरशिपसाठी आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण मेंबर झालेल्या शेतकरी मित्रांसाठी लाईव्ह चालू करणार आहोत, जेणेकरून आपण एकमेकाशी जास्त कनेक्ट हे राहू. कांद्याची परिस्थिती त्या त्या भागातील आपल्या समोर लवकर त्यामुळे येणार आहे. तर मित्रांनो, आता पाहूयात महत्वाच्या प्रश्नाची उत्तरे. तर सर्वात महत्वाचा पहिला प्रश्न म्हणजे आता बांगलादेश कांदा कोणाकडून घेणार? तर मित्रांनो, बांगलादेशला भारत हा जोडून आहे आणि ट्रॅव्हलिंग चार्जेस त्यासाठी निर्यातीसाठी तसेच बांगलादेशातून व्यापाऱ्यांना आयातीसाठी ट्रॅव्हलिंग चार्जेस अगदी कमी हे लागत असतात. त्यामुळे सर्वात जास्त कांदा बांगलादेश हा भारतातूनच घेत असतो. त्यामुळे चीनचा घेणार का, पाकिस्तानचा घेणार का, भारताचा घेणार, या प्रश्नाचं उत्तर आहे की सर्वात जास्त कांदा हा भारताचाच बांगलादेश घेणार आहे. तर मित्रांनो, दुसरा प्रश्न होता की मग भारत सरकार 20% त्यावरती शुल्क लावणार का? तर मित्रांनो, भारत सरकारच्या वतीने जे काही कांद्याची निर्यात होते त्या निर्यातीवर कसलंही शुल्क कांद्याच्या निर्यातीवर सध्या तरी नाही. जी काही अफवा होती काल मी ही बऱ्याच ठिकाणी पाहिली, तर मित्रांनो ती अफवा आहे, कसलंही शुल्क सरकारच्या वतीने नसणार आहे. मग आता बांगलादेश कांदा घेणार तर मग कांद्याचे भाव वाढणार का? हा एक महत्वाचा प्रश्न काल मला विचारण्यात आला. तर मित्रांनो, बांगलादेश कांदा घेणार म्हटल्यानंतर कांद्याचे भाव हे थोडेसे सुधारणारच आहेत. आणि आपल्या देशाचा विचार जर केला तर उत्तर भारतातला श्रावण संपलेला आहे, आपला श्रावण हा पोळ्याला संपणार आहे. त्यामुळे आपल्या भारतातूनही कांद्याला थोडीशी मागणी ही बऱ्यापैकी वाढणार आहे मित्रांनो. त्यामुळे जर कालचाच विचार जर आपण केला तर काल लासलगावला दुपार सत्रामध्ये कांद्याच्या भावामध्ये 1 रुपयाची सुधारणा किलो मागे बाजार भावामध्ये काल पाहावयास मिळालेली आहे. म्हणजेच मित्रांनो आता या 2-4 दिवसामध्ये आपल्याला कांद्याचे बाजारभाव सुधारायला दिसतील. अगदी आजही आपल्याला बाजारपेठेमध्ये दिसून येईल, आजही कांद्याचे भाव आपल्याला सुधारलेले दिसून येतील. परंतु मित्रांनो शेवटी सगळा खेळ मागणी व पुरवठ्याचा आहे. नंतर येणाऱ्या दिवसामध्ये कांद्याची उपलब्धता किती बाजारात होते त्यावरही बाजार डिपेंड राहणार आहे. त्यामुळे आपण टप्प्याटप्प्याने थोडा थोडा कांदा आपला विक्री करायचा आहे असं माझं मत आहे. शेवटी कांदा तुमचा आहे, कधी विकायचा ठेवायचा काय त्याबद्दल निर्णय आपण घ्या. पण गेल्या 15-20 दिवसापूर्वी एक व्हिडिओ मी बनवला होता, त्यामध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की कांदा हा टप्प्याटप्प्याने विक्री करायला हवा. मित्रांनो मला असं वाटतं की आता हा एक टप्पा आहे बऱ्यापैकी विक्री करायचा असं माझं मत आहे. तर शेवटी तुम्ही ठरवा काय करायचं आहे ते. आणि आपले आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपण ते विचारू शकता. आपलं काही बाजारभावावरती विश्लेषणात्मक मत असेल तर तेही आपण कमेंटमध्ये टाकत जा, कारण इतर शेतकरी मित्रांना त्याचा फायदा होत असतो. शेतकरी मित्र कमेंट या वाचत असतात. तर मित्रांनो आपल्याला व्हिडिओ आवडला का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.